हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत डिझायनर फ्रॉक किंवा fancy frock. तर त्यासाठी हे बघा, मी साडीचं कापड घेतलेलं आहे. म्हणजे यातून एक ड्रेस आधी शिवून झालेला आहे, उरलेलं कापड आहे हे. या प्रकारची पूर्ण प्लेन अशी साडी होती. तर बघा, आधी मी हे अस्तर घेतलेलं आहे. आता आधी मी हे जो जाड काट आहे तो कट करून साईडला करणार आहे. खालच्या साईडने असा जाड काट आहे तो मी कट करणार आहे. हा बघा, इथे कट केलेला आहे. आता मी जी काय उंची आहे त्यामध्ये एक इंच ॲड करून घेर कट करून घेणार आहे. तर इथे मी आधी खुणा करून घेते. इथे मी चौदा इंचावरती खुणा करून घेतलेल्या आहे. तर आता हा घेर कट करून घेणार आहे मी. हे बघा, यानंतर आपल्याला अस्तरचं कटिंग करायचं आहे. अस्तरचा घेर पहिल्यांदा काढायचा आहे. याचं कटिंग झालेलं आहे पूर्ण घेराचं. आता हे जे खालीवर आहे ते कट करून घेते. तर इथे अस्तर घेतलेलं आहे. आता अस्तरचं पण मी आधी घेर कटिंग करून घेते. इथे मी दीड मीटर अस्तर घेतलेलं आहे, तेवढं पूर्ण नाही लागणार आहे, पण मी दीड मीटर आणताना आणलेलं आहे. तर आता मी घेराचं कटिंग करून घेत आहे. घेर मी दोन इंच कधी आपण कमी घ्यायचं आहे. कापडापेक्षा अस्तरचं कापड आपल्याला दोन इंच कमी घ्यायचं आहे घेरासाठी. आता इथे घेर कटिंग करून झालेलं आहे. आता मी हे साईडला ठेवते आणि बॉडीचं कटिंग करून घेणार आहे. इथे मी डबल घडी टाकलेली आहे. पहिल्यांदा उंचीचं माप टाकलं साडेदहा इंच, म्हणजे साडेनऊ उंची आहे, तर एक इंच एक्स्ट्रा. त्यानंतर शोल्डरचा निम्मा इथे मी चार इंच घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर उंची साडेचार घेतलेली आहे. नंतर छातीचं जे माप आहे ते टाकलेलं आहे. छातीचं माप वीस इंच आहे, तर त्याच्यामध्ये त्याचा चौथा भाग अधिक एक इंच असं घेतलेलं आहे आणि फिटिंगसाठी एक एक्स्ट्रा एक इंच एक्स्ट्रा असं घेतलेलं आहे. त्यानंतर कंबर घेराचाही चौथा भाग अधिक एक इंच आणि प्लस शिलाईसाठी एक इंच याप्रमाणे घ्यायचं आहे.
तर इथे आता आपलं बॉडीचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर आता आपल्याला कापडावरतीही साडीचं जे कापड आहे त्यावरतीही बॉडीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे मी कटिंग करून घेत आहे. हे बघा, सेपप्रमाणे नाही कटिंग केलेलं आहे, जेवढं कापड लागेल तेवढं कट करून घेतलेलं आहे आधी. आता मी पुढचा गळा कटिंग करणार आहे. त्यासाठी एक कापड मी साईडला करून ठेवलं, इथे एक घेतलेलं आहे. दोन घडीचे कापड होते आपले, तर इथे मी एक भाग घेतलेला आहे. आता इथे मी पुढच्या गळ्याचा सेप दिलेला आहे. हे बघा, तर आता दुसऱ्या गळ्याचाही लगेच सेप देऊन घेणार आहे. तर इथे आपल्याला मी त्रिकोणी गळा तयार करणार आहे आणि उंची जास्त ठेवणार आहे गळ्याची. तर त्यासाठी मी हे बघा याप्रमाणे क्रॉस खुणा करून घेतलेली आहे. हे बघा, इथे झालेलं आहे आपल्या मागच्या गळ्याचं कटिंग आणि मध्ये कट दिलेला आहे. तर आता आपण घेऊया मशीनवरती जोडायला. तर हे बघा, इथे जे आपलं साडीचं कापड आहे ते खाली ठेवायचं आहे, त्याच्यावर अस्तरचं कापड ठेवायचं आहे. आणि आता मी गळ्याच्या सेपप्रमाणे शिलाई मारून घेत आहे. पाव इंच आतून घ्यायचं आहे. शिलाई जी आहे ती गळ्याच्या सेपप्रमाणे पाव इंच आतल्या साईडनी शिलाई घ्यायची आहे. आता लगेच मुंड्याच्या सेपप्रमाणेही मारून घेणार आहे, कारण या फ्रॉकला आपण हात लावणार नाही आहोत. आता बघा, हा इथे दोन्ही साईडला, दोन्ही मुंड्याच्या साईडला आपण शिलाई मारून घेतली आहे. आता आपल्याला हे जे कापड आहे आतलं ते कट करायचं आहे. गळ्याच्या आतमध्ये जे कापड आहे ते कट करायचं आहे. त्याचप्रमाणे मुंड्याच्या साईडनेही कट करायचं आहे आणि क्रॉस कट देऊन घ्यायचे आहेत. आता बघा, क्रॉस कट देऊन घ्यायचे आहेत. क्रॉस कट देताना सावकाश द्या, कापड कट होऊ शकतं, शिलाई कट झाली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आता इथे आपले झालेले आहेत क्रॉस कट देऊन. तर आपण हे उलटं करून घ्यायचं आहे. आता इथे उलटं करून घेतलेलं आहे. आता आपल्याला सेपप्रमाणे वरून दाब शिलाई मारून घ्यायची आहे, मुंढ्यालाही आणि गळ्यालाही. हे बघा, इथे मी मुंड्याच्या साईडनी दाब शिलाई मारून घेत आहे. सरळ करायचे आहेत.
यानंतर आपल्याला याच्यावरती स्टोन वर्क करायचं आहे. खूप साधं सिंपल असणारा फ्रॉक आपल्याला डिझायनर फ्रॉक बनवायचा आहे घरच्या घरी सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी आधी आपण हे दाबशिलाई देऊन पूर्ण करूया. इथे गळ्याचं होत आलेलं आहे दाबशिलाई, लगेच आपण दुसऱ्या मुंड्याच्या साईडलाही देऊन घेऊया. हे बघा, साधा सिंपल गोल गळा आपला तयार झालेला आहे. तर इथे आपली दाबशिलाई पूर्ण झालेली आहे. आता बघा, मी स्टोन घेणार आहे आणि ते आधी असेच ठेवून घेणार आहे जिथे जिथे आपल्याला लावायचे आहेत. हे बघा, याप्रमाणे असेच ठेवलेले आहेत. नंतर आपल्याला ते गमनी चिकटवायचे आहेत. तर हा फॅब्रिक ग्लू आहे तो बघा, आता मी आधी गळ्याच्या साईडनी लावत आहे. तर पूर्ण गळ्याच्या शेपप्रमाणे स्टोन आपल्याला ब हे करायचे आहेत, लावून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी सुरुवात केलेली आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, एकदम वरतीपासून लावायचे नाही आहेत, जिथे आपले शोल्डर जोडले जाणार आहेत तिथे आपल्याला स्टोन लावायचे नाही आहेत. हे बघा, पूर्ण गळ्याला याप्रमाणे स्टोन लावायचे आहेत. त्यामुळे ते आपल्याला लेस आपण बसवतो त्याप्रमाणे दिसतं, खूप छान दिसतं. ट्राय करा. तर इथे मी पूर्ण स्टोन हे करून घेते, चिकटवून घेते. आणि हा फॅब्रिक ग्लू आहे तो सुकल्यावर खूप छान स्टोन बसतात. तर आता हे गळ्याचं मी पूर्ण करून घेते. हे बघा, हे छान असं आपल्या ब झालेले आहे स्टोन बसवून. आता काय करायचं आहे, हे असेच जे स्टोन आपण ठेवून घेतलेले आहेत ते एक एक करून आपल्याला ग्लू लावून चिकटवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी आता एक चिकटवून घेत आहे. ग्लू थोडा सुकला आहे म्हणून जास्त प्रेस करावा लागत आहे. हे बघा, या पद्धतीने एक एक स्टोन उचलायचा आहे आणि ग्लू ठेवून चिकटवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आधी ग्लू ठेवून घ्यायचा असेल आणि मग स्टोन लावायचे असतील तरी तुम्ही करू शकता, पण चार ते पाच ग्लू अगोदर तुम्ही करून घ्या. जास्त सर्वच तुम्ही ग्लू आधी लावून घेतला तर तो सुकू शकतो.
तर हे बघा, इथे मी सर्व स्टोन चिकटवून घेतलेले आहेत. तर आता हे आपण थोडा वेळ सुकत ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण पाठीमागचा भाग तयार करून घेऊया. पाठीमागचा बॉडीचा जो भाग आहे तो आपण तयार करून घेऊया. त्यासाठी आधी मध्ये मी कट करून घेणार आहे हे कापड. आता अगोदर मुंढा मुंढ्याच्या साईडने मी जोडून घेते, त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडने जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा शिलाई थोडी चांगली आलेली नाही आहे, तर दाखवते तुम्हाला मी काय प्रॉब्लेम आहे तो. हे बघा, आता इथे तर खूपच शिलाई खराब येत आहे. तर असं का होत आहे ते आता आपल्याला बघावं लागेल. इथे मी दोरा कट केला. तर हे बघा, इथे मी बॉबिन बाहेर काढलेली आहे. तर काय झालेलं आहे बघा, इथून दोरा निघालेला आहे, त्यामुळे ही अशी शिलाई आलेली आहे. तर आता मी ही शिलाई खोलून घेणार आहे, बॉबिन ही व्यवस्थित बसवून घेणार आहे. बॉबिनचा दोरा लूज झाला किंवा तो निघाला बॉबिन केसमधून तर असा प्रॉब्लेम येतो. तर त्यानंतर मी पुन्हा शिलाई मारून घेतली, ती आता व्यवस्थित आलेली आहे. आता दुसरा मी पीस जोडून घेत आहे त्याचप्रमाणे. आता मुंड्याच्या साईडने घेत आहे शिलाई मारून. आता बघा, हे आधी आपल्याला उलटं करायचं नाही आहे, फक्त एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं, क्रॉस कट द्यायचे आहेत. बघा, क्रॉस कट द्यायचे आहेत आणि आधी उलटं करायचं नाही आहे. तर आता हा भाग जो आहे पुढचा बॉडीचा भाग तो आपल्याला आत टाकायचा आहे. हे बघा, मागचा जो भाग आहे त्याच्या आत टाकायचा आहे आणि शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर इथे एक जोडून झालेला आहे. आता पुन्हा बघा, या पद्धतीने मी आत टाकलेला आहे पुढचा बॉडीचा भाग आणि शोल्डर जोडायचे, त्यामुळे फिनिशिंग शोल्डरची खूप छान येते. तुम्हाला बाहेर अजिबात दोरा वगैरे दिसणार नाही.
आता आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे, डबल शिलाई मारायची आणि तर हे ते मी सरळ करून घेत आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला मागच्या साईडला दाब शिलाई मारून घ्यायची आहे मुंडा घेर आणि गळ्याच्या साईडनी. तर ते दोन्हीचंही मी करून घेत आहे. पाठीमागचे दोन भाग आहेत आपले. हे बघा, इथे गळ्यालाही मारून घेत आहे. तर हे बघा, इथे एका साईडचं झालेलं आहे पूर्ण. तर हे बघा, तर दुसऱ्या साईडच्या गळ्याचीही मी दाब शिलाई पूर्ण करून घेत आहे. इथे इथे दोरा निघालेला आहे सुईतून. तर हे बघा, आता ही शिलाई मारून झाली की लगेच मी लेस घेणार आहे. माझ्याकडे जी आहे लेस तीच घेणार आहे, फ्रिलवाली लेस आहे, तर ती घेते मी. हे बघा, खूप छान अशी लेस आहे. तर ती मी वरच्या साईडला आधी फोल्ड करून घेतलेली आहे. हे बघा, आता आधी एक साईडनी शिलाई मारून घेत आहे मी लेसवरती. तर इथे आपली लेस एका साईडला बसवून झालेली आहे. तर लगेच मी दुसऱ्या साईडची शिलाई मारून घेते. लेसवर कधी दो डबल शिलाई मारायची आहे. तर आता याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडलाही लेस बसवून घ्यायची आहे. बघा, क्रॉसमध्ये दोरे वगैरे सर्व कट करून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या साईडलाही मी बसवून घेत आहे लेस. फ्रिलवाली साईड बाहेरच्या बाजूला येईल या पद्धतीने बसवायची आहे आणि शोल्डरकडच्या साईडला फ्रिल फोल्ड करायची आहे वरच्या साईडला. हे बघा, इथे झालेली आहे. तर ह्या साईडलाही मी आता डबल शिलाई मारून घेत आहे. आणि हीच फ्रिल मी घेराच्याही खालच्या साईडनी लावून घेतलेली आहे. हीच फ्रिल आहे जी मागच्या साईडला लावलेली आहे, मागच्या गळ्याला लावलेली आहे. तीच फ्रिल मी पूर्ण घेराला खालच्या साईडनी बसवून घेतलेली आहे. तर हे बघा, आता हे आपलं बॉडीचा भाग तयार झालेला आहे. तर मी आता करणार आहे फिटिंग. हे बघा, या पद्धतीने फिटिंग करून घ्यायचे आहे. जे काय माप असेल, आपण कटिंग करताना तर माप टाकतोच, पण फिटिंग करताना सुद्धा चेक करूनच फिटिंग करायचे आहे.
आणि फिटिंग करताना आपल्याला जे कंबर बेल्ट आहेत ते सुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर इथे हे बघा या पद्धतीने आतमध्ये कंबर बेल्ट टाकायचा आहे. आता याच्यावर डबल शिलाई मारून घेत आहे मी. आता याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही फिटिंग करून घ्यायची आहे. जे एक्स्ट्राचं वगैरे काय असेल ते कटिंग करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला जोडायचा आहे घेर. तर हे बघा आधी आता दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेत आहे. तिकडेही आपल्याला कंबर बेल्ट टाकून घ्यायचा आहे. इथे थोडा माझा कंबर बेल्ट मोठा झाला होता, तो मी नंतर चेंज केलेला आहे. काम करताना चुकाही होतात, पण त्या आपल्या लक्षात आल्यावरती दुरुस्त करायच्या आहेत. ह्या फ्रॉकला म्हटलं थोडे वेगळे पट्टे मोठे करून बघूया म्हणून मी मोठे बसवले होते, पण ते फ्रॉक पूर्ण झाल्यावर चांगले नव्हते दिसत म्हणून मी ते चेंज केले. इथे हा बघा हा घेर तयार करून घेतलेला आहे मी फ्रील लावून. तर आता डायरेक्ट इथपासून आपल्याला प्लेट देत जायचं आहे. हे बघा थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला प्लेट मारून घ्यायच्या आहेत. कापड ज्याप्रमाणे आपल्याकडे कापड आहे त्याप्रमाणे एकसारख्या प्लेट देत जायचं आहे आपल्याला. तर आता मी ह्या संपूर्ण प्लेट मारून घेते. हे बघा सेंटरची जी खुणा तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने खुणा करून घ्यायची, म्हणजे प्लेट देताना आपल्या कमी जास्त होत नाहीत, व्यवस्थित प्लेट येतात. म्हणून सेंटरची प्लेट खुणा करून घ्यायची. आता बघा सेंटरला मी बॉक्स प्लेट मारलेली आहे. त्यानंतर ह्या साईडच्या प्लेट त्या साईडला फिरवलेल्या आहेत.
तर बघा इथे आपल्या प्लेट देऊन झालेल्या आहेत. आता त्याचप्रमाणे आपल्याला अस्तरला प्लेट द्यायच्या आहेत. तर अस्तरच्या प्लेटही मी देऊन घेते. तर इथे आपल्या झालेल्या आहेत. आता आपल्याला वरून मारायची आहे दाब शिलाई बाहेरच्या साईडनी. मग प्लेट सरळ करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे बघा इथून दाब शिलाई मारून घेणार आहे मी. या पद्धतीने प्लेटवरती दाब शिलाई मारून घेत आहे, त्यामुळे प्लेट व्यवस्थित बसतील आपल्या. तर आता आपल्याला फ्रॉक हे होत आलेलं आहे. आता फक्त फिटिंग राहिलेली आहे, ती मागच्या साईडला येणार आहे. मागच्या जो गळ्याचे दोन पीस आहेत ते आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत अर्धा इंचावरती. हे बघा अर्धा इंच शिलाई माया ठेवून आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही अस्तर वेगळं आणि साडीचं पीस वेगळं जोडू शकता, पण इथे मी एकत्रच जोडलेले आहेत आणि लगेच यावर डबल शिलाई मारून घेत आहे. तर या पद्धतीने आपण घरातल्या घरात अशा पद्धतीने आपण घरातल्या घरात कमी खर्चात सुंदर असा डिझायनर फ्रॉक तयार करू शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you. तर फ्रॉक कसं दिसत आहे त्याचे फोटो मी पुढे टाकतच आहे. तर हा बघा आपला फ्रॉक झालेला आहे. हा फ्रॉक आपण कार्यक्रमांना वगैरे सुद्धा घालू शकतो. असा खूप छान असा फ्रॉक झालेला आहे.
मणी किंवा स्टोन वापरताना चांगल्या क्वालिटीचे वापरा, नाहीतर काळे पडतात.
Thank you.